हिंद नागरी सहकारी पतसंस्थेच्या उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं उपस्थित या तालुक्याचे माजी आमदार माननीय शरदराव सोनवणे, आमचे सहकारी श्रीयुत शिवाजीराव काळे, आपले युवा नेते अमितजी बेनके, पुणे जिल्हा दूध संघाचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान संचालक विष्णू काका हिंगे, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे chairman Pradeep vice chairman Pradeep Walse Patil, ज्यांनी ही पतसंस्था स्थापन केली ते आपले सगळ्यांचे आवडते नेते शिवाजीरावजी खैरे, विनायकरावजी तांबे, प्रकाशराव ताजने, बाजीराव शेठ ढोले, रामभाऊ पांडे, महादू शेठ भोर, हेमंतराव भास्कर, संजय ढेकणे, भास्कर बांगर, ज्यांच्या आमंत्रणावरून आज आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत, ते माननीय गुलाब शेठ नेरकर, जय हिंद नागरी पतसंस्थेचे सर्व पदाधिकारी, सभासद, ठेवीदार, कर्मचारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, जवळजवळ पंचवीस सत्तावीस वर्षापूर्वी कैलासवासी शिवाजीराव काळे आणि कैलासवासी तात्यासाहेब गुंजाळ यांनी या पतसंस्थेची स सॉरी सॉरी शिवाजीराव खैरे या पतसंस्थेची स्थापना पण केली आणि आज जर या पतसंस्थेचा ताळेबंद पाहिला तर अतिशय चांगली आणि भरभक्कम अशी परिस्थिती या पतसंस्थेची दिसून येते.
गुलाब शेठच्या नेतृत्वाखाली ही पतसंस्था आज एक चांगलं काम करते. नफाही चांगला आहे, एन पी ए कमी आहे, गुंतवणूक आहे, ठेवी आहे आणि वेळेला लोकांना मदत करण्याची भूमिका सुद्धा आपली आहे. तसं पाहिलं तर अजून विस्ताराला संधी आहे. मी सहकार मंत्री झाल्याच्या नंतर या संस्थेने शाखाच्या वाढीचा प्रस्ताव दिला आणि तो प्रस्ताव मंजूर केला गेला. आज आपण या पतसंस्थेच्या माध्यमातून जे काम करतोय सर्वसामान्य माणसाला मदत करायचं, ज्याचा उल्लेख संजय शेठ काळेंनी केला, ती पुणे जिल्हा बँक आपली महाराष्ट्रातली एक अतिशय ताकदवान अशी बँक आहे. बत्तीस वर्षापूर्वी अजितदादा आणि मी ज्यावेळेला राज बँकर निवडून गेलो त्यावेळेला साडेतीनशे कोटी रुपयाच्या ठेवी होत्या. आज जवळजवळ बारा हजार कोटीपेक्षा जास्त ठेवी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेने आज स्वीकारलेल्या आहेत. पूर्वी आपल्या शेतकऱ्यांच्या मदतीला भूविकास बँका होत्या. आता महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये भूविकास बँक राहिली नाही. आपण जिल्हा बँकांच्यावर अवलंबून राहतो, परंतु पश्चिम महाराष्ट्रातल्या तीन चार बँका आणि विदर्भ मराठवाड्यातली एखादी एखादी बँक एवढ्याच जिल्हा बँकांची परिस्थिती चांगली आहे आणि बाकीच्या बँका अडचणीमध्ये आहेत. एका बाजूला आपण राष्ट्रीयकृत बँकांपासून किंवा खाजगी बँकांपासून शेतकऱ्यांना दूर ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि सहकाराच्या माध्यमातून त्यांना जास्तीत जास्त लाभ कसा देता येईल याचा प्रयत्न करतो. पण सहकार क्षेत्रामध्ये आता वरच्या स्तरावर ही परिस्थिती आहे. आता एक जिल्हा बँक बंद पडली तर त्या जिल्हा बँकेच्या अंतर्गत असणाऱ्या सगळ्या विविध कार्यकारी सोसायट्या त्यांना कर्ज पुरवठा होत नाही, शेतकऱ्याची अडचण होते, मग त्याला सावकाराकडे जावं लागतं आणि सावकाराचं कर्ज हे फिटता फिटत नाही आणि त्याच्यामधूनच मग मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या करण्याचा प्रयत्न लोक करतात. ही संख्या विदर्भामध्ये जास्त आहे, ही संख्या मराठवाड्यामध्ये जास्त आहे. आपल्या भागामध्ये लोक या मार्गाला जात नाही याचं कारण कुठं ना कुठंतरी वेळेला आर्थिक गरज त्याची त्या ठिकाणी भागवली जाते आणि म्हणून असा टोकाचा विचार आपल्या भागातला माणूस करत नाही. आज विविध कार्यकारी सोसायट्यांची जरी परिस्थिती पाहिली तरी फार चांगली परिस्थिती असं नाही. आज अनेक विविध कार्यकारी सोसायट्या अनिष्ट तफावती तयार झालेल्या आहेत. नुसतं व्याजावर उत्पन्न घेऊन संस्था मोठी नाही होणार, तर आज या बाकीच्या व्यवसायाच्या माध्यमातून सुद्धा संस्थांना पुढे जाण्याची संधी त्या ठिकाणी आहे. पण सहकारामध्ये एक प्रश्न मला त्या ठिकाणी जाणवतो की साधारणतः आपण ह्या गावामधल्या संस्था ह्या गाव पातळीवर बिनविरोध करण्याच्या नादात गावातल्या कुठल्या तरी एखाद्या ज्येष्ठ माणसाला त्याचं अध्यक्ष करतो सचिव आता केडर नसल्यामुळं सचिव हा सोसायटीनेच निवडायचा, मग तो कोणीतरी पाहुणा रावळा असतो, त्याला काही शिक्षण नसतं किंवा सगळ्यांनाच नाही पण असतंच असं नाही. आणि मग उद्या त्यावेळेस जे त्याला ज्या वेळेला मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय करायचा प्रसंग येणार आहे त्यावेळेला त्याला आर्थिक आणि या सगळ्या बाजू त्या ठिकाणी सांभाळल्या पाहिजेत. पण ते होईल असं मला दिसत नाही. आणि म्हणून आता सहकार विभागाने एक निर्णय घेतलेला आहे की सहकारी क्षेत्रामधल्या संस्थांचे जे सचिव असतील, पतसंस्थांचे कोण सी ई ओ असतील, नागरी बँकांचे एम डी असतील, यांच्यासाठी वेगळ्या वेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण आयोजित करायचं आणि त्याचबरोबर संचालक मंडळासाठी सुद्धा प्रशिक प्रशिक्षण आयोजित करायचं आणि त्याच्यामधून ही जी नवीन दिशा घेतलेली आपल्याला थोडी दुरुस्त करता येईल. आज आपल्या भागातल्या पतसंस्था चांगल्या आहेत, पण अनेक पतसंस्था अगदी मोठ्या मोठ्या किती मोठी असतील, बुलढाणा किती मोठी आहे, बँकेसारखीच आहे, पण आज या पतसंस्था अडचणीमध्ये आलेल्या आहेत आणि म्हणून व्यवसाय करताना जपून कुठल्याही प्रकारच्या भावनेला थारा न देता त्याच्यामधून कागदपत्र, त्याची पत आणि सगळ्यात महत्त्वाचं या वित्तीय संस्थांनी काय पाहायला पाहिजे तर त्याची रिपेईंग कपॅसिटी काय. आपण काय म्हणतो, ही जमीन आहे पाच कोटीची आहे, मला फक्त दोन कोटीच द्या. आपण जमीन लगेच तारण करून घेतो, त्याला दोन कोटी देतो, पण तो ते दोन कोटी ज्या कारणाकरता मागितले त्या कारणा वापरतो की नाही हे आपण पाहत नाही आणि ज्यांनी कर्ज घेतलेले त्याला तेवढे पैसे व्याजासह भरण्याच्या संदर्भामध्ये त्याच्याकडे तेवढं उत्पन्नाचं साधन आहे की नाही हे पाहिल्याशिवाय आणि रेग्युलर त्याच्यामध्ये हप्ते आल्याशिवाय, हप्ते रिकवर झाल्याशिवाय आपल्याला याच्यामध्ये पुढे जाता येणार नाही. ठीक आहे, आपण सहकारातले लोक आहोत. आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी खऱ्या अर्थानं या सहकाराला दिशा दिली. माननीय कैलासवासी वसंतराव दादा पाटील, आदरणीय पवार साहेब, या सगळ्यांच्या माध्यमातून आज मग साखर कारखाने असतील, सूतगिरणे असतील, बाकीच्या संस्था असतील, या सगळ्या संस्थांच्या जीवावर एक वेगळी ग्रामीण अर्थव्यवस्था उभी राहिलेली आहे आणि ही अर्थव्यवस्था आपल्याला वाढवत वाढवत न्यायची आहे, पण त्याच्यासाठी स्पर्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आज प्रायव्हेट बँकांमधले लोक त्या सभासदाच्या घरी किंवा त्याच्या घरी जाऊन घरी कर्ज देतात. अशा प्रकारची सेवा जर आमच्या सेवकांनी दिली नाही तर किंवा एखादा टक्का अर्धा टक्का जरी व्याज इकडे तिकडे झालं तरी लगेच ग्राहक दुसरीकडे त्या ठिकाणी वळ वळण्याचा प्रयत्न करत असतो. हे वर्ष दुष्काळाचं गेलं, सगळ्या महाराष्ट्रामध्ये अडचण झाली. केंद्र सरकारचे जे दुष्काळाचे निकष आहेत त्या निकषामध्ये महाराष्ट्रामधले फक्त चाळीस तालुके बसले आणि चाळीस तालुक्यामध्ये मग जसं तुम्ही कर्जाचं पुनर्गठन वगैरे म्हटलात त्या चाळीस तालुक्यामध्ये सरकारने दुष्काळ जाहीर केला. विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, मंत्रिमंडळामध्ये मंत्र्यांनी हा विषय मांडला आणि मग त्याच्यामधून असं ठरलं, जरी तालुके जरी असले, कारण शेवटी दुष्काळ आपण जाहीर करतो त्यावेळेला जी मदत द्यावी लागते ती मदत केंद्र सरकार एन डी आर एफमधून देते. पण मग आपण रेव्हेन्यू सर्कल वाईज जायचं ठरवलं. म्हणजे इकडं जर कोकणात जास्त पाऊस पडत असेल भीमाशंकरच्या परिसरात किंवा आपल्या आदिवासी भागात, तर तो खाली तितका पडतच असेल असं नाही.
आणि म्हणून काही गावामध्ये आपल्याला टँकरसुद्धा सुरू करायला लागले. मग त्या गावांना सुद्धा दुष्काळाचा लाभ झाला पाहिजे, दुष्काळाच्या सवलतींचा लाभ झाला पाहिजे, म्हणून मंडळ वाईज त्याच्यामध्ये निवड करून अकराशे मंडळं महाराष्ट्रामधली अजून आमची जी कमिटी आहे ती कमिटी काम करते आणि अधिकाधिक मंडळांना त्याच्यामध्ये घेऊन हा लाभ द्यायचा. जरी केंद्र सरकारने पैसे दिले नाही तरी राज्य सरकारने तेवढा वाटा उचलायचा आणि त्याच्यामध्ये पुढे जायचं काम करायचं, अशा प्रकारची परिस्थिती आहे. एका बाजूला दुष्काळ आणि दुसऱ्या बाजूला अचानक अवकाळी पाऊस झाला, गारपीट झाली, शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. त्याचे सगळ्याचे पंचनामे करायला सांगितले आणि हे सगळे पंचनामे झाल्याच्या नंतर मला वाटतं आता सोमवारपर्यंत साधारणतः या पावसामध्ये किती नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं किंवा अन्य संस्थांचं, त्याचा आकडा आल्यास समोर आल्याच्या नंतर त्याच्या संदर्भातला निर्णय हा राज्य सरकार घेईल आणि आमचा प्रयत्न आहे की याच्यामध्ये शेतकऱ्यांना आपल्याला ज्याचं नुकसान झालं त्याला जास्तीत जास्त मदत त्या ठिकाणी देता आली पाहिजे. मी लांबलचक बोलू इच्छित नाही, परंतु एका गोष्टीवर आम्ही आता विचार सुरू केलेला आहे की काही पतसंस्था असतात खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्याजाचा आमिष दाखवतात, गोरगरिबांचे पैसे घेतात आणि मग त्या पतसंस्था आणि त्यांचं संचालक मंडळ कुठेतरी गायब होतं आणि मग गरीब माणसाला त्याच्यामध्ये एकदम तो उद्ध्वस्त होऊन जातो. अजून निर्णय झाला नाही, विधानसभेचं अधिवेशन असल्यामुळं मला बाहेर जास्त बोलायला मर्यादा आहे, पण एक विचार आम्ही जो करतो की ज्याच्या संदर्भात आम्ही निर्णय लवकरात लवकर घेऊ की ठेवीदारानं बँकेमध्ये पतसंस्थेमध्ये ठेवलेल्या ठेवीला संरक्षण द्यायचं.
मग ते पन्नास हजारापर्यंत द्यायचं का एक लाखापर्यंत द्यायचं याचा विचार चालू आहे. परंतु या संदर्भातला निर्णय राज्य सरकार या नजीकच्या काळामध्ये घेईल आणि त्यामुळं या आपल्या गोरगरिबांच्या ठेवीसुद्धा सुरक्षित राहतील अशा प्रकारचा प्रयत्न आपला हा चाललेला आहे. पुन्हा एकदा जय हिंद नागरी पतसंस्थेला मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून अधिक चांगलं काम घडावं अशी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.